वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मौजे वडगाव दादाहरी, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण गावातील ज्येष्ठ नागरिक श्रीरंग मुंडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले असून महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन रिपाईचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक दासू वाघमारे व रिपाईचे राज्य सचिव भास्कर नाना रोडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले आहे. यावेळी सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण करून उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा सत्कार जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आला आहे. गावातील छोट्या लहान मुली व मुलांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले आहे. तर दलित पॅन्थरचे बीड जिल्हा अध्यक्ष तथा पत्रकार वैजनाथ गायकवाड यावेळी मार्गदर्शन करताना म्हणाले की, भारतीय संविधान धोक्यात असून ते वाचवण्यासाठी देशातील पंच्याऐंशी टक्के बहुजनांनी एकत्र येणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन केले आहे. यावेळी बहुजन विकास मोर्चाचे शहराध्यक्ष मनोहर मुंडे यांच्या वतीने शालेय मुलांना मोठ्या प्रमाणात वह्या व पेनाचे मोफत वाटप करून त्यांनी जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून रिपाईचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक दासू वाघमारे सर, रिपाईचे राज्य सचिव भास्कर नाना रोडे, गावचे सरपंच शिवाजी कुकर, उपसरपंच प्रकाश मुंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश मुंडे, सुदर्शन मुंडे, राजाभाऊ मुंडे, वचिश मुंडे, मनोहर मुंडे, राजन वाघमारे यांच्यासह गावातील बहुसंख्य महिला व बौद्ध उपासक उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्रसंचलन योगेश भैया मुंडे यांनी केले आहे. R H T C news network, Parli.